नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gangadhar Jagtap, multiplier branch office Hingoli. तर शेतकरी मित्रांनो, आज लिंबाळवाडी येथील शेतकरी भगवान काकडे यांनी आपल्या पिकासाठी गेल्या वर्षी मल्टीप्लायरचा उपयोग त्यांच्या शेतामध्ये केला होता. तर यावर्षी त्यांच्या शेतामध्ये सुरुवातीपासून मल्टीप्लायरचा वापर करत आहे. तर आपण थोडक्यात शेतकऱ्यांना विचारू, गेल्या वर्षी त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आले की यावर्षी त्यांनी जवळपास 2 पेट्याची खरेदी करून आपल्या शेतीसाठी उपयोग करायचं ठरवलेलं आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
तर पहिले प्रथम तुमचं नाव सांगा.
भगवान तुकाराम काकडे, राहणार लिंबावाडी, पोस्ट जयपूर, तालुका जिल्हा वाशिम.
तर गेल्या वर्षी तुम्ही मल्टीप्लायरचा उपयोग आपल्या मार्गदर्शनाखाली जवळपास 3 सालपासून मल्टीप्लायरचा उपयोग तुम्ही आपल्या मार्गदर्शनाखाली करत आहात.
हो, करतो ना सर.
तर गेल्या वर्षी कोणकोणत्या पिकासाठी तुम्ही मल्टीप्लायरचा वापर केला?
सर, हे हळदीसाठी केला, सोयाबीन, तूर आणि गहू.
हं, हं, हं. या जवळपास सर्व पिकासाठी मला असं म्हणता येते की तुम्ही मल्टीप्लायरचा उपयोग केला आहे.
हो हो हो.
तर मला एक सांगा, मल्टीप्लायरचा उपयोग केल्यानंतर तुम्हाला असा काय फरक जाणवला की यावर्षी तुम्ही डायरेक्ट 2 पेट्या खरेदी केलेल्या आहेत?
सर, याचा रिझल्ट बराच चांगला आला.
हां.
एक वरीस आड करून पहिले आधी कमी घेतलं होतं, त्याचा अनुभव घेतला, त्याच्या बाद जरा थोडं जास्त घेतलं.
हां, हां. हां. हां.
या बारच्यानं जरा 100% वाटलं की बुवा आपल्याला हेच वापरायचं, त्याच्यामुळं आज दोन पेट्या घेऊन टाकल्या.
हां. बरं, यावेळेस तुम्ही सोयाबीन, तूर, हरभरा, गहूसाठी वापरलं तर एकरी समजा सोयाबीनला कितीचा उतार वाढून आला किंवा तुमच्या गव्हाला किती आला, तुमच्या तुरीला किती आला, थोडक्यात सांगू शकता?
सर, मला 5-6चा उतार येत जाईल दरवर्षी रासायनिक खतानं, पण हे वापरलं तेव्हापासून 2, 2.5, 3 पोते वाढून भेटायला.
दरवर्षी. हां. वाढून भेटायला आहे.
हो,
तर मला एक सांगायचं की यावर्षी तुम्ही हळदीसाठी तर कंपल्सरी प्रत्येक महिन्याला 1 किलो, जसं की एका एकरासाठी 8 किलो गेलं पाहिजेत, या पद्धतीने 8 ते 10 किलो गेलं पाहिजेत, या पद्धतीने तुम्ही यावर्षी उपयोग करणार आहात. तर इतर शेतकऱ्यासाठी प्रोडक्टबद्दल काय सांगू शकता?
करणार करणार. नाही, इतर शेतकऱ्यांनी पण वापरायला पाहिजे सर. हे महत्त्वाचं आहे वापरणं. म्हणजे हे जर नाही वापरलं तर या रासायनिक खतानं जमीनही बी जराशी
खरं.
कुपुश होते समजा.
हं.
पण हे वापरल्यानं जरासा माझा फायदा झाला म्हणजे शेतकऱ्याचा फायदा होते असं मला वाटतं.
म्हणजे तुम्ही स्वतःच्या शेतामध्ये अनुभव घेतला, त्याच्यानंतर तुम्ही थोडा थोडा अनुभव वाढवत तुम्ही आज जवळपास 15,000 रुपये तुमच्या शेतीसाठी खर्च करताय.
हो. हो हो हो.
तर हे कशामुळे? तर स्वतः अनुभव घेतलाय आणि स्वतःचे रिझल्ट तुमच्या शेतामध्ये आले. तर स्वतः अनुभव म्हणजे तुम्हाला कसं म्हणजे वापर कशा पद्धतीने केला, म्हणजे तुम्ही याचा वापर करताना काही मधामध्ये दुसरं प्रोडक्ट वापरलं का कम, म्हणजे ते थोडक्यात अनुभव सांगा. नवीन पिकाला तुम्ही वापर केलाय तर सुरुवातीच्या तिन्ही फवारणी याच्यात घेतल्या असतात, याच्या व्यतिरिक्त तुम्ही मार्केटचं काय नाही आणलं, फक्त की जे आणलं ते बुरशीनाशक आणि कीटकनाशकच माहेरचं वापरलं, कारण आपण तुमच्याबद्दल बाकीच्याबद्दल तुम्हाला काही प्रत्येक याच्यामध्ये प्रत्येक फवारणीमध्ये 100% कंपल्सरी.
हो. हो, घेतलं घेतलं. नाही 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 नाही. हो, ते कीटकनाशक फवारलं सर, पण प्रत्येक ह्याच्यात हेच वापर केला, 100% वापर केला. हो,
तर शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी संपर्क करा multiplier branch office, Sarthak automobile, Jawala Palshi road, Hingoli. धन्यवाद.
धन्यवाद. राम राम.
एक.